नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रवीण पवार, सुखकर्ता कृषी विकास केंद्र कोळगाव. आ, शेतकरी बंधूंनो, आपण जो प्लॉट पाहता तो माझा स्वतःच्या शेतातील प्लॉट आहे. आ, शेतकरी बंधूंनो, आ, याची जी लागवड केलेली आहे ते बावीस मे दोन हजार चोवीसला लागवड केली आहे. आज पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस. शेतकरी बंधूंनो, आज जो आपण अ, चर्चेचा विषय घेतला आहे त्यामध्ये आपण अ, करप्यावर अ, नियंत्रण कशा पद्धतीने केले पाहिजे, त्याच्यामध्ये काय फवारणी केली पाहिजे याविषयी आपण थोडक्यात चर्चा करणार आहोत. अ, शेतकरी बंधूंनो, आता ऑक्टोबर लागला असल्यामुळे जवळपास अ, महाराष्ट्रामध्ये सर्वच भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ऑक्टोबर हीट जाणवत आहे, म्हणजे उष्णता भरपूर प्रमाणामध्ये अ, जाणवत आहे. त्या अनुषंगाने हळदीवरचा कलर कमी होणं म्हणजे हिरवेपणा कमी होणं आणि करप्याचे जे बीजांड आहे त्याचे वाढ होऊन आपल्याला करप्याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणामध्ये दिसत आहे. तर शेतकरी बंधूंनो, त्याच्यावर उपाय वेळीच उपाययोजना जर केली तर आपल्याला भविष्यामध्ये याचा अ, करप्यावर नियंत्रण करण्यासाठी खूप फायदा होईल. अ, ज्या शेतकऱ्याच्या प्लॉटवर करपा नाही त्यांनी सुद्धा ही एकदा फवारणी करणं खूप फायदेशीर आहे. अ, त्यासाठी आपण जे बुरशीनाशक अ, निवडलेलं आहे ते त्याच्यामध्ये आपण ग्लोईट नावाचं हे बुरशीनाशक आहे. हे सिंजेंटा कंपनीचं अ, बुरशीनाशक आहे. शेतकरी बंधूंनो, याच्यामध्ये प्रोपिकोनाझोल तेरा पॉईंट नऊ आणि डायपेनकोनाझोल तेरा पॉईंट नऊ हे ई सी फॉर्ममध्ये आहे. अ, शेतकरी मित्रांनो, आ- आ- करप्यासाठी अतिशय उत्कृष्ट दर्जाचं अ, आपण ग- हे बुरशीनाशक आहे. हे ग्लोईट नावानं बाजारात तुम्हाला मिळेल. अ, याचं जे प्रमाण घ्यायचं आहे ते प्रति लिटर अ, एक एम एल म्हणजे वीस लिटरच्या पंपाला वीस मिली याचं तुम्ही अ, प्रमाण घ्या. अ, शेतकरी बंधूंनो, याच्यासोबतच तुम्ही अ, एक एम पंचेचाळीस म्हणजे स्पर्शजन्य, कारण त्यामध्ये जे दोन्ही बुरशीनाशक वापरले ते आंतरप्रवाह आहेत. त्याच्यासोबत एखादं जर बुरशीनाशक आणखी जर तुम्ही जोडले म्हणजे आता हळदी वाढलेली आहेत आणि वारंवार फवारण्या करणं थोडं कठीण आहे, त्याच्यासाठी आपण एक आपण एम पंचेचाळीस नावाचं जे केम पंचेचाळीस नावाचं प्रोडक्ट आहे, अ, याच्यामध्ये मँकोजोब सेवन्टी फाईव्ह पर्सेंट आहे. अ, हे एक आपण याच्यामध्ये प्रति लिटर दोन ग्राम याचा सुद्धा आपण याच्यासोबत अ, वापर करणार आहोत. हे शेतकरी मित्रांनो, दोन्ही बुरशीनाशक वापरणं तुम्हाला फायदेशीर आहे, कारण याचा तुम्हाला भविष्यामध्ये लॉंग ड्युरेशन फायदा होईल. अ, सोबत शेतकरी बंधूंनो, ज्या पण प्लॉटवर जर जास्त प्रमाणामध्ये करपा असेल तर त्यांनी अँटीबायोटिक म्हणजे प्रतिजैविक ज्याला आपण म्हणतो ते स्टेप्टोसायक्लिन वीस लिटरसाठी चार ग्राम घेणं गरजेचं आहे. हे तुम्हाला वापरणं आता इथं फायदेशीर आहे. आतापर्यंत आपण प्रतिजैविकाची शिफारस केलेली नव्हती, पण आता येथून आपल्याला अ, याची गरज पडू शकतो किंवा आता करपा वाढ वाढण्याची वाट न पाहता प्रत्येकाने अ, वीस लिटरसाठी चार ग्राम अ, स्टेप्टोसायक्लिन याच्या फवारणीमध्ये वापरणं अ, फायदेशीर ठरेल. अ, सोबत शेतकरी बंधूंनो, आपण एक अ, कंदमाशीसाठी किंवा जे पण कीड नियंत्रण असतात हळदीवरच्या त्याच्यासाठी आपण एक कीटकनाशक याच्यामध्ये वापरणार आहोत. त्याच्यामध्ये प्रोफेनोफॉस चाळीस टक्के आणि सायपरमेथ्रिन चार टक्के असं ई सी फॉर्ममध्ये अ, हे केमक्रॉन प्लस नावाचं प्रोडक्ट आहे. आपल्याला बाजारपेठेमध्ये प्रोपेक्स सुपर नावानं अ, हे प्रोडक्ट मिळते. याचं सुद्धा प्रमाण प्रति लिटर एक ते सव्वा मिली म्हणजे वीस लिटरच्या पंपासाठी वीस ते पंचवीस मिली तुम्ही वापरणं गरज आहे. आता बाजारपेठेमध्ये कंदमाशीसाठी कीटकनाशकं खूप आहे, पण अ, नेहमी नेहमी तेच कीटकनाशकं वापरून आता सध्या कंदमाशीचं नियंत्रण मिळत नाही. त्याच्यामुळे थोडंसं तुम्हाला पिकामध्ये हार्ड पण आहे, पण कंदमाशीसाठी आणि इतर किडीसाठी याचं नियंत्रण आपल्याला चांगलं मिळत आहे. त्यासाठी आपण याच कीटकनाशकाची शिफारस करतो. अ, बनलं तर हे कीटकनाशक तुम्ही वापरण्याचा प्रयत्न करा. प्रोफेक्स सुपर नावानं मार्केटमध्ये हे फेमस आहे. अ, शेतकरी बंधूंनो, अ, आता सध्या ऑक्टोबर हिट आहे. खूप मोठ्या प्रमाणामध्ये उष्णता असल्यामुळे उन्हाच्या टायमाला हळदी सगळ्या एकत्र पानं गोळा करून बसलेल्या आहेत किंवा पानामधलं जे प्रकाश संश्लेषण क्रिया मंदावलेली आहे, खालून अन्नद्रव्य उचलण्याची गती पिकाची कमी झालेली आहे. ही गती थांबू नये, पिकांना ऊन धरू नये आणि तसं टवटवीतपणा टिकून राहावा. पर्णरंध्राचं जे काम आहे ते उघडझापीचं व्यवस्थित चाललं पाहिजे. सूर्यप्रकाश संश्लेषण क्रिया व्यवस्थित चालण्यासाठी आपण स्वरूप कंपनीचं हे नियोशील नावाचं एक प्रोडक्ट घेतलं आहे. शेतकरी बंधूंनो, हे वीस लिटरसाठी सहा ते सातच एम एल वापरायचे. अतिशय उत्कृष्ट दर्जाचं नॅनो टेक्नॉलॉजीवर तयार केलेलं हे सिलिकॉन आहे. शेतकरी मित्रांनो, याच्या फवारणी केल्याच्या नंतर तुम्हाला लगेच एकच दोन दिवसामध्ये आपली हळद ऊन धरणार धरलेली दिसणार नाही. अतिशय खूप चांगला आहे. कारण हे बघा शेतकरी मित्रांनो, आता जो ताण पडतोय ना, त्या अतिउष्णतेचा जो ताण पडतो, हा पिकाला ताण सर करण्यासाठी तुम्हाला सिलिकॉन देणं गरजेचं आहे. आणि याचा तो फवारणीमधून जर तुम्ही वापर केला तर खूप फायदेशीर आहे. कारण आता जर तुम्ही सिलिकॉनचा वापर नाही केला तर तुम्हाला करप्यावर थोडंसं नियंत्रण मिळवणं किंवा पिकाची जी आता अन्नग्रहणाची क्षमता आहे किंवा जमिनीतून फॉस्फरस उचलणं, पोटॅश उचलणं, झिंक उचलणं, फेरस उचलणं, सल्फर उचलणं ह्या घट गोष्टी आहेत किंवा प्रकाश संश्लेषण क्रिया आहे, ह्या खूप मोठ्या गोष्टीमध्ये सहाय्यक घटक म्हणून आपल्याला सिलिकॉन काम देते. आणि अतिशय उत्कृष्ट दर्जाचं कमी प्रमाण असलेलं हे नियोशील नावाचं प्रोडक्ट आहे, स्वरूप कंपनीचं आहे. हे ज्यांना मिळालं त्यांना सहा ते सात मिली वापरा. हे जरी नाही मिळालं तर या औषधासोबत कम्फर्टेबल असलेलं जे पण सिलिकॉन तुम्हाला बाजारपेठेत असेल ते वापरण्याचा प्रयत्न करा. पण या फवारणीला तुम्हाला ऑक्टोबर हिटवर जर नियंत्रण मिळवायचं असेल तर तुम्हाला सिलिकॉन वापरणं खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं आणि जे इम्पॉर्टंट प्रोडक्ट आहे तो म्हणजे ॲग्रिसर्च कंपनीचं मिनोरा नावाचं हे प्रोडक्ट आहे. शेतकरी मित्रांनो, आता मिनोराच आपण या आपण मागे एका फवारणीमध्ये शिफारस केली आणि आता केली. हे शिफारस करण्याचं मुख्य कारण शेतकरी बंधूंनो, कारण आता आपल्या ज्या हळदी उंच वाढलेल्या आहेत किंवा आपल्याला खालून वरपर्यंत स्प्रे करणं थोडंसं कठीण झालं आहे, तर ह्याचा जर वापर केला तर जे आपले ऑक्टोबर हिट आहे म्हणजे उष्णतेमुळे जे औषधाचे बाष्पीभवन होणं किंवा औषधाचा जो पिरियड कमी आहे तो होऊ देत नाही. कारण हा मिनोरा जो आहे तो पानाला आपल्याला एक प्रकारचं लॅमिनेशन म्हणजे कोटिंग करण्याचं काम करत असते. म्हणजे तुम्ही जे औषध पानावर पडलेलं आहे तुमचे काही बुरशीनाशक आहे, कीटकनाशक आहे, ते उष्णतेमुळे त्याचं बाष्पीभवन होऊ देत नाही किंवा पाण्यानं धुवून जाऊ देत नाही. आणि करप्याचं जे प्रसार होत होता तुम्ही बघू शकता एखाद्या भागामध्ये एका एखादं खळं किंवा एखादा गुंठ्यामध्येच करपा जास्त दिसतो. त्याचं कारण म्हणजे एका पानावर बीजांड करप्याचे रुजले की त्याच्यातून असे आपले फुगे जसे फुटतात तसे बबल्स त्याचे फुटत असतात आणि हवेच्याद्वारे या पानावरचा त्या पानावर त्याचा प्रसार होत असतो. पण मिनोरा जर वापरलं तर बुरशी त्याचे जे बबल्स फुटण्याचं प्रमाण आहे ते त्यातल्या त्याचं जागच्या जागी हे मिनोरा लॉक करून टाकते आणि त्याचा प्रसार होऊ देत नाही. आणि विशेष म्हणजे दुसरे जे हवेद्वारे आपल्या पानामध्ये जे बीजांड येत आहेत करप्याचे, ते पण करप्याचे बीजांड या नवीन पानामध्ये रुजू देत नाही. मिनोरा करप्याच्या नियंत्रणामध्ये अतिशय महत्त्वाची भूमिका निभावत असते. याचं सुद्धा प्रमाण तुम्ही प्रति लिटर चार ते पाच एम एल घेऊ शकता. वीस लिटरसाठी तुम्ही ऐंशी ते शंभर एम एल घेऊ शकता. ज्या शेतकऱ्यांनी मिनोरा बुरशीनाशकासोबत दोन मिनोराच्या फवारण्या केल्या, त्यांना चांगलं असं नियंत्रण बुरशीवर मिळालेलं आहे. हा आमचा दरवर्षीचा अनुभव आहे. शेतकरी मित्रांना हा प्रोडक्ट जर मिळाला तर आवर्जून घेण्याचा प्रयत्न करा. आता एक सांगतो शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकऱ्याचं असं म्हणणं आहे की बुवा तुम्ही तुमच्या हळद प्लॉटमध्ये व्हिडिओ करू नका, किंवा काही शेतकऱ्याचं असं म्हणणं आहे की बुवा तुम्ही मार्केटमध्ये सहज उपलब्ध होणाऱ्या वस्तू द्या किंवा तुम्ही मार्केटिंग करू नका. शेतकरी बंधूंनो, आमचा मार्केटिंग करण्याचा कुणाचा उद्देश नाही. आम्हाला जे प्रोडक्ट चांगले वाटले, जे उत्कृष्ट वाटले, अशा आम्ही बहुसंख्य कंपन्याचे, ज्या कंपनीकडे जे प्रोडक्ट चांगलं असेल ते देण्याचा प्रयत्न करतो. आमच्या अनुभवातून जे चांगले प्रोडक्ट वाटले ते आम्ही सांगण्याचा प्रयत्न करत असतो. तुमच्या पद्धतीने तुम्हाला आणि याच्यापेक्षा जर काही प्रोडक्ट चांगले वाटले तर तेही वापरू शकता. आम्हाला कोणाचं काही बंधन नाही. आणि राहिला विषय आपल्या शेताचा हळदीचे प्लॉट, शेतकरी बंधूंनो, आपण एकाच प्लॉटवर शेवटपर्यंत शूटिंग का करतो, तर आप शेतकऱ्याला कॉन्फिडन्स राहिला पाहिजे की आपण हा वापरल्याच्या नंतर या प्लॉटची परिस्थिती कशी राहिली. म्हणजे दर दहा दिवसांना वीस दिवसांना आता तुम्हाला आतापर्यंतची परिस्थिती या प्लॉटवर जे नियोजन केले त्याची कशी परिस्थिती राहिली हेच आपल्याला शेवटपर्यंत करण्यासाठी आपण एकच प्लॉट शेवटपर्यंत दाखवत असतो. त्यामुळं असं काही नाही माझा असला कारण का आम्ही काही कोण्या बाहेर देशातले शेतकरी नाही, आम्ही इथले शेतकरी आहोत, आपल्याच वातावरणातले आहोत आणि इथल्याच औषधी आम्ही वापरले आहेत आणि सर्वांना काहीतरी फायदा व्हावा एवढ्या मार्गदर्शनाचा आमचा उद्देश आहे, आमचा मार्केटिंगचा उद्देश नाही. ज्या शेतकऱ्यांना आमची औषधे किंवा आम्ही सांगलेल्या गोष्टी पडत असेल त्यांनी करा नियोजन, किंवा तुम्हाला याच्यापेक्षा आणि काही ज्ञान चांगलं असेल तर तुम्ही तुम्ही आणि शेतकऱ्याला संपर्कात जा आणि आपले शेतकरी मित्र कसे चांगले उत्पादन कमी खर्चात घेतील यासाठी मदत करा. धन्यवाद.